ही जी पत्रकार परिषद आम्ही बोलवली आहे, त्याचं कारण या बीड जिल्ह्यात आज जे वातावरण झालंय ते वातावरण ज्यांनी ज्यांनी ढवळून केलेलं आहे, ढवळून केलेलं आहे, ते वातावरण ज्यांनी अतिशय ज्याची परिणाम बीड जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात महाराष्ट्रात आमच्या या जिल्ह्यातल्या आपल्या लेकरांना बाहेर शिकण्याचे शिक्षण आहे त्यांना आज भोगावं लागले. त्या संदर्भात काही गोष्टी मला तुमच्यासमोर व्यक्त करायच्या होत्या आम्हाला सर्वांना, त्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम बीड हा जिल्हा हा संतांची भूमी आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त हरिनाम सप्ताह आपल्या ह्या बीड जिल्ह्यात होतात. या ठिकाणी आपण या जिल्ह्यात जिल्हा या नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी आपला बीड जिल्हा हातून गेला, बीड जिल्हा नऊ महाराष्ट्र हातून गेला. या ठिकाणी आपले बंधू संतोष अण्णा देशमुख यांची क्रूर हत्या झाली. या क्रूर हत्येचा पहिल्यापासूनच या जिल्ह्यातल्या सर्व जनतेने, सर्व पक्षांनी त्याचा जाहीर निषेध केलेला आहे. आम्ही त्यासाठी त्या आरोपींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ फाशी व्हावी ही आम्ही पहिल्यापासून ही मागणी केलेली आहे केलेली असून आमच्यासह कडक शासन होईल. आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा, नामदार धनंजय मुंडे साहेब यांनी सर्वांनी केलेली आहे. परंतु या परिस्थितीत देखील आज जे वातावरण जिल्ह्यात झालेलं आहे आणि जे विनाकारण या घटना घडल्यानंतर देखील जिल्ह्यातील अठरा पगड जातीच्या लोकांना हे जाणीव आहे आणि हे दिसतंय की सगळ्यांचा विरोध आहे, सगळ्यांना ती फाशी व्हावी हे माहीत असताना देखील त्यांना वेगवेगळ्या कारणाने फक्त एकाच नेतृत्वाला जे टार्गेट करतायत, याचं कारण हे त्यांनाच माहीत. राजकारण करतायत, या सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत, त्यांना शासन व्हावं हे आमचं मान्य आहे, पण विनाकारण ह्या म्हणजे टार्गेट करून एखाद्याला संपवणं हे फक्त त्यांनी चालू केलेलं आहे. यामध्ये जे नेते आहेत बीड जिल्ह्यातले बाहेरचे, यात आपले कॉमेडी मॅन आहेत जिल्ह्यातले एक आष्टी मतदारसंघाचे आमदार आमदार सुरेश अण्णा धस, मुंब्र्याचे डॉन जितेंद्र आव्हाड साहेब, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि ह्या जिल्ह्याचे खासदार ज्यांची सुरुवात नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या सोबत गेली दहा वर्ष गेली, त्या माणसांनी आज जिल्ह्यात अतिशय विष कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता ह्या परिस्थितीत आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ह्या जिल्ह्यातली परिस्थिती अशी आहे, या जिल्ह्यातले जे विद्यार्थी, मुलं, मुली बाहेर जिल्ह्यात शिकायला आहेत त्यांना आज त्यांच्या जवळ बीडचा म्हणल्यानंतर त्यांचे जवळचे मित्रसुद्धा जवळ येत नाही. ही परिस्थिती ही आम्ही अनुभवली. आम्हाला कित्येक जणांचे फोन आहे आणि त्यांना बोलायला सुद्धा त्यांच्या आईवडिलांनी बंधन घालायले. आज बाहेर गेला, शिकायला गेलाय, नोकरीला गेलाय, तर नोकरी घ्यायला त्याला अडचण यायला लागली, त्याला कुठं रूम द्यायला तयार नाही कोणी. तुम्ही अजून माहिती असेल, ही परिस्थिती आज जिल्ह्यात झालेली, ही कशामुळे झाली आणि ही का करताय? हा बीड जिल्हा बीड नाही, हा तालिबान झालाय, हा बिहार झालाय. आज तर काल तर एक जण म्हणले बिहार युपीवाले होते ज्याला म्हणले, हेच आमदार म्हणले की बीड सारखं आमचं बिहार युपी करू नका. म्हणजे ही भाषा या बलगांना हे लोक करायला, म्हणजे हा जिल्हा ह्यांना कुठं नेऊन ठेवायचा आहे आणि ह्या जिल्ह्यात काय करायचं नेमकं, हे सगळ्यात मोठा प्रश्न आज आमच्या समोर आहे. त्यानंतर आज ज्या धनंजय मुंडे साहेबांवर आरोप केले जातो, ते बघा, जिल्ह्यातलं एक नेतृत्व आहे, हे नेतृत्व सहज घडत नाही, ते त्याला पंचवीस तीस वर्ष लागतात. तसंच नामदार धनंजय मुंडे साहेब या पंचवीस तीस वर्षात संघर्ष करून घडलेलं नेतृत्व आहे आणि हे मी त्याचा प्रथम सुरुवातीपासून ते आज तक मी साक्षीदार आहे. माझ्यासह असे कित्येक जण आहेत या जिल्ह्यातले. आता मी नावं घ्यायची म्हणलं तर रमेश आडसकर साहेब आहेत, ज्यांची राजकारणात ते असताना त्यांना कुठेतरी उभारी द्यावी म्हणून त्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षाच्या वेळेस नामदार आदरणीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांकडे घेऊन जाणारे धनंजय मुंडे साहेब आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, दिलीप अण्णा गोरे आहेत, अशोक आबा ढक आहेत. त्यांना जिल्हा परिषद सदस्य करताना सर्वात जास्त मदत धनंजय मुंडे साहेबांनी केली. आज एपीएमसीचे आज ते संचालक आहेत, अध्यक्ष आहेत. मग हे हेच सगळे मराठा समाजाचे आहेत, हे हे वंजारा समाजाचे नाहीत. आज बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे साहेबांनी जे जे काय केलं हे सगळे जग जाहीर आहे. आणि त्यांच्या काळात या बीड जिल्ह्यामध्ये जे मंत्री झाल्यापासून त्यांनी शासकीय कार्यालय असतील, समजा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, तुमचं कृषी विभागाचं कार्यालय असेल, ग्रंथालय असेल, या सगळ्या सगळ्या नवीन इमारतीसाठी निधी आणायचं काम धनंजय मुंडे साहेबांनी केलं. तीर्थक्षेत्र असतील, मग त्यात नारायणगड असेल, गहिनाथगड असेल, भगवानगड असेल, या सगळ्या गडांसाठी कोटी रुपयाचा निधी त्यांनी आणला. मनसूर शाह दर्गा असेल, शहानशेवटी दर्गा असेल, या ठिकाणी सुद्धा कोटी रुपये त्यांनी दिले, त्यांनी आणलेले आहेत या विकासासाठी. मग ह्या जिल्ह्यात एक कुठंतरी काहीतरी तयार करायचं एक स्ट्रक्चर त्यांच्या डोक्यात आहे आणि डोक्यात तयार करत असताना हा जिल्ह्याचं कायापालट होणार आहे हे समोर ह्या पुढाऱ्यांना दिसलंय. आणि मग आपल्या आपल्याला म्हणजे आपण नाही तर आपल्यापेक्षा तो नेता मोठा काहीतरी या जिल्ह्यात परिवर्तन करेल म्हणून त्याला विरोध करण्यासाठी हे सगळं षडयंत्र त्यांचं रचलेलं आहे. धनंजय मुंडे साहेबांना मंत्रीच होऊ न देणं ह्यासाठी त्यांनी आग पाकड केली.